नमस्कार मंडळी, आसूस किचनमध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि टेस्टी prawns masala curry. ही रेसिपी अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार करता येते. रेस्टॉरंटसारखी चव झटपट तयार होणारी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काही खास टिप्स शेअर केले आहेत मी. आता आपण रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी पाव किलो प्रॉन्स घेतले, त्याला स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेत. त्यावर अर्धा निंबू निपडून घेतलेला आहे. त्यानंतर चिमूटभर हळद टाकली आहे आणि छान मिक्स करून घेतलं आहे. निंबू आणि हळद सर्व प्रॉन्सला छान लावून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यावर झाकण झाकून 15 ते 20 मिनटं आपण साईडला ठेवूया, जेणेकरून प्रॉन्सला लिंबू आणि हळद लावलेलं त्यात मुरेल. आता आपण हिरवं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी 7-8 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. ग्रेव्हीसाठी लागणारे आपण टमाटे कट करून घेतो इथं. आता टमाटे मी मोठे मोठे तुकडे करते, जेणेकरून आपण मिक्सरमध्ये टमॅटो फिरवू तेव्हा ते बारीक होऊन जाईल पेस्ट. जास्त बारीक कट करायची काही गरज नाही आपल्याला. टमॅटो कांदे तुम्ही किती जणांसाठी भाजी बनवताय त्यानुसार तुम्ही घ्या. मी इथं 2 जणांसाठी घेते म्हणून मी एक मीडियम साईजचा टमॅटो घेतलेला आहे. तुम्हाला भाजी किती लोकांसाठी किती क्वांटिटीत करायची त्यानुसार तुम्ही टमाटे आणि कांदे वाढवून घेऊ शकतात. त्यानंतर मी मोठ्या मोठ्या साईजमध्ये कांदा कट करून घेते. काही जण काय करताना ग्रेव्ही करताना डायरेक्टली बारीक चॉप करून कांदा टमाटा वापरतात. त्याने काय होतं ना, भाजीला पाणी सुटतं आणि ग्रेव्ही आणि पाणी एका साईडला असं दिसतं. तसं न दिसण्यासाठी आपण छान आधी ग्रेव्ही तयार टोमॅटो कांद्याची ग्रेव्ही तयार करून घेतल्यामुळे काय ना आपल्या भाजीला खूप छान घट्टसरपणा येतो आणि टेस्टही छान येते. त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी थोडंसंच एक पडी एवढं तेल घातलं आहे. आपले फक्त टमाटे कांदे भाजले जातील एवढंच त्यात तेल घालायचं आहे. तेलाचा जास्त वापर नाही करायचा आहे. त्यानंतर त्यात बारीक कट केलेले कांदे घालायचे. कांदे छान मिक्स करायचे जेणेकरून ते स्लाईस मोकमोकळ्या होतील आणि कांदे छान सुटसुटीत होतील तोपर्यंत त्याला मिक्स करायचं आहे. थोडं स्वादानुसार मीठ घालून, मीठ घातल्याने काय ना आपले कांदे शिजायला लवकर मदत होते आणि पटकन मऊ होऊन जातात. ग्रेव्ही बनवायला आपल्याला काय ना जास्त वेळ द्यावा नाही लागत. त्यानंतर आपले कांदे हलका गुलाबी रंग झाल्यानंतर त्यात आपण कट केलेले टमॅटो घालून घेऊयात आणि कोथिंबीरीच्या मागच्या दांड्या, हे कोथिंबीरीच्या मागचे देठं टाकल्याने काय ना भाजीला खूप छान चव येते आणि भाजीलाही छान घट्टसरपणा येतो. त्याने छान 2 ते 3 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि हे सर्व करताना गॅस कमीच ठेवायचा आहे. जर फुल गॅस केला तर आपले टमाटे कांदे जळू शकतात. आपले टमाटे छान मऊ झालेले आहेत, एवढंच आपल्याला त्याला शिजवायचं आहे. ते गार होतं आहे तोपर्यंत आपण जे हिरवं वाटण घेतलं होतं मिक्सर जारमध्ये ते आपण छान जाडसर भरड तयार करून घेऊया. त्याची जास्त बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला, अगदी जाडसरच भरड ठेवायची. तुम्ही मिक्सर जारावरची खलबत्त्यातही त्याला कुटून घेऊ शकतात. हिरवं वाटण टाकल्याने काय ना भाजीला खूप छान चव येते आणि छान झणझणीतही होते आपली भाजी. खूप जण हिरवं वाटणाचा वापर नाही करत, पण मी सांगते तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, खूप छान भाजी तयार होते. त्यानंतर आपण शिजवलेले कांदे टमाटे मिक्सर जारमध्ये टाकून छान बारीक पेस्ट तयार करून घेऊया. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा टमाटो छान बारीक कट करून घेतला आहे मी आणि आपलं घेतलेलं हिरवं वाटण.
त्यानंतर मी आता सुके मसाले काढून घेते एका बाउलमध्ये. त्यासाठी मी 2 चमचे एवढं लाल मिरची पावडर घेतलं आहे, 1 चम्मच गरम मसाला घेतला आहे, 1 चम्मच धना पावडर घेतली आहे, चिमूटभर हळद घेतली आहे. सर्व सुके मसाले मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं, जी ग्रेव्ही तयार केली होती आपण कांदा टमाट्याची, ते एका बाउलमध्ये काढून घेतोय. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. मी कढई तीच घेतली जिच्यात आपण आधी ग्रेव्ही तयार केली होती. त्यात 2 चमचे एवढं मी तेल घातलं आहे. तेलचा वापर मी खूप कमी करते, तुम्ही जर जास्त करत असाल तर अजून तुमच्या आवडीनुसार तेलचा क्वांटिटी वाढवू शकतात. तेल गरम झाल्यानंतर त्यात मी राई टाकली आहे. राई छान तडतडल्यानंतर त्यात जिरं घातलं आहे. जिरंही छान फुलून आलं आहे. त्यात आता कढीपत्ता टाकला आहे 3 ते 4 पान. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर त्यात आपण जे कट केलेले कांदा होता तो त्यात घालूया. कांदा छान 2 ते 3 मिनटं परतायचा आहे. कांद्याला छान हलका गुलाबी रंग येईल तोपर्यंत आपल्याला त्याला फ्राय करत राहायचं आहे. कांदा फ्राय झाला आहे. त्यानंतर आता आपण बारीक कट केलेला टोमॅटो आणि हिरवं वाटण घालून घेऊया. त्यालाही छान मिक्स करून 2 ते 3 मिनटं परतायचं आहे. टोमॅटो कांदा छान फ्राय झाले, त्यात आता आपण मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकताना एवढी काळजी घ्यायची की आपण जे टोमॅटो कांदा शिजवत होतो आधी ग्रेव्ही करण्यासाठी, त्यातही आपण मीठ टाकलेलं आहे, त्यानुसारच यात मीठ टाकायचं आहे, नाही तर भाजी खारट होऊ शकते. त्यानंतर टोमॅटो कांद्याची केलेली पेस्ट आपण त्यात टाकूया. त्यालाही छान शिजवून घेतलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. त्यावर झाकण झाकून आपण 2 ते 3 मिनटं त्याला असंच शिजू देऊया, जेणेकरून छान कडेने तेल सुटेल एवढं. 2 ते 3 मिनटं झालेत, बघू शकतात छान तेल सुटलं आहे कडेने. त्यात आपण सुके मसाले टाकून घेऊयात. आता सुके मसाले टाकूनही छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर जे निंबू आणि हळद लावून मॅरिनेट करायला आपण जे PRAWNS ठेवले होते ते त्यात घालून घेऊया. PRAWNS छान मिक्स करून घेतलेत. त्यावर झाकण झाकून आपल्याला वाफेवरती 2 ते 3 मिनटं असे शिजवायचे. आपले PRAWNS शिजत आहेत तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन. त्याला छान तेलही सुटतं भाजीला आणि टेस्टही खूप छान येते आणि PRAWNS शिजायलाही लवकर मदत होते. 2 ते 3 मिनटं झालेत, आपण झाकण खोलून बघूया किती छान तेल आलं आहे, तरीही सुटली आपल्या ग्रेव्हीला. त्यानंतर मी अर्धी वाटी एवढं त्यात पाणी घालते. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार किंवा तुम्हाला जेवढी घट्ट किंवा पातळ भाजी हवी आहे त्यानुसार तुम्ही त्यात पाणी टाकायचं आहे. मी ही भाजी फक्त 2 लोकांसाठी बनवते, त्यासाठी एवढीच मी भाजीचं ग्रेव्ही ठेवली आहे. आणि माझ्या मुलाला ही भाजी फक्त भातासोबत खायला आवडते, त्यासाठी मी पाण्याचा वापर खूप कमी केला आहे. 2 ते 3 मिनटं झाले आहेत, आपण झाकण खोलून बघूया. बघू शकतात किती चमचमीत आणि झणझणीत आपली भाजी तयार झाली आहे. तेलही छान सुटलेलं आहे भाजीला. अगदी बघताच क्षणी तोंडाला पाणी येईल आणि खाऊशी अशी वाटेल अशी आपली prawns masala curry तयार झालेली आहे. आणि प्रॉन्सही आपले छान शिजून गेलेले आहेत. आता त्यावर आपण बारीक कट केलेला कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करून भाजी सर्व करून घेऊया. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुमची एक कमेंट किंवा तुमचा एक फीडबॅक मला अजून छान छान रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायला प्रोत्साहन देईल आणि अजून उत्साह येईल मला तुमच्यासोबत छान छान रेसिपी सांगायला. अशाच चमचमीत पारंपरिक आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी आशूज किचन मराठीला नक्की सबस्क्राईब करा. आपली चमचमीत आणि झणझणीत prawns masala curry किंवा कोळंबी रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही एकदा ट्राय करा. रेसिपी कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. Okay, bye.